कविता ताई तर हाय हो सुग्रण, मी नाही म्हणत नाही, पण तिला येतच नाही, काय करायचं काय?
त्यामुळे ना बाई दोन दोन कडे ठेवले ते. मला काय येतंय तेव्हा, काय येत नाही मला करायलाच काय येत नाही.
अहो मी सांगतोय काय, कविता ताई तुमचे हाय सुग्रण हो, पण तिला येतच नाही, करायचं काय?
कुचकं बोलू नका, सगळे कुचकच बोलते ती. आज जी जळते ती तुमच्यावरती सुद्धा कुचकं बोलते ती, की घरातली अशी कुचकं बोलते ती म्हणून बाहेरची फायदा घेते ती. घरातली नीट असल्यावर बाहेरची फायदा घेत नाही ती, हसून शिना तुमची मस्करी करून बोलत नाही.
एक नवीन बिझनेस चालू केलाय हो.
नाही मग मित्रांनो, ह्याचं काय एक तर नवीन बिझनेस, ही बिझनेस करत बसली तर माझा जीव खायला येईल, तसं काय नाही. तर बघा पोरांसाठी आज बनवायला लागली पोर म्हणत होती पेढ बनव, मग म्हणलं चला आज सगळं दूध ठेवलं आणि म्हणलं जसं जसं हे होईल तसं तसं घ्यायचं आठवून शिना. आज का तर गुरुवार हाय, आमोशा हाय, आधी पूजा केली स्वामींची, आज अभिषेक ही केला,
तर मित्रांनो हे बघा आपली देवपूजा अशी झाली आहे.
तुपाचा दिवा लावलाय आज.
आणि हे बघा हे आपण अक्कलकोटला गेलो स्वामींकरता आणलं होतं. तर सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आपली स्वामी पूजा किंवा देवपूजा कशी झाली ती तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडं चालू आहे आपल्या लेकरांकरता पेढं पण बनवायचं आहे आणि गुलाबजामुन पण बनवायचं आहे.
कारण की कसं आहे, आज जरा बाहेर जायचं आहे बहिणीनो, अजून शेंगदाण्याचा लाडू पण बनवायचा आहे, तर आज लय काम आहे की एक तास ते 2 तास खाताय दूध आटायला, अजून काम इतकी पडले ती सांगायच्या पलीकडली.
तोपर्यंत गॅसची टाकी बी रिकामी होतीच म्हणायचं.
आता इलाज नाही, काय करू बहिणीनो, बाहेर पाऊस आहे, चिरचिरीत या, चुलीला नाही निवारा, एवढ्या घरात सगळं करायचं, काय काय करायचं सांगा. करते कशी राहते कशी नाही माझ्या माझ्या जीवाला माहित आहे, तरी सुद्धा मोठं बोलते ते. आणि मित्रांनो सांगायचा मुद्दा असं चला बर,
मोठं बोलत नाही ग बाय मा, तुला एवढं मोठं जर घर असून तुला काय काय करायचं आणि काय काय ठेवायचं म्हणल्यावर मग तुला 10 बाय 10ची खोली देऊ का बांधून, तेवढ्यात राहशील का तू?
एवढं काय एवढं आहे, एवढं काय एवढं एवढता कशा पाय आ?
आता काय ही वळताय म्हणजे खर्चिक कामच आहे होती.
होय मला एक सांगा, जे माणूस दुसऱ्यावर हसत, जे माणूस दुसऱ्याची चेष्टा करून त्याची मस्करी करून त्याच्यावर हसत, त्याचं आयुष्यात चांगलं होतं का?
बोला की. हा लय चांगलं होतं. तुला कोण म्हणलं वाटलं होतं त्याचं?
आहे का नाही? हसून घे, हसून घे, तुझा दिवस आहे तर तू हसून घे, प्रत्येकाचा दिवस येत काय. मी हाय साधी सुधी, साधी सुधी असल्यामुळे तुम्ही लय घेतला फायदा माझा. हस किती हसायचंय की, आज तुझा दिवस आहे तर उद्या माझा दिवस येतेल. कारण की कसं माहिती का, वेळ ही हाय सगळ्याला दाखवून देते त्याची त्याची जागा. फक्त कुणी कुणावर हसू नये आणि कुणी कुणा संग रेस करू नये, काय रेस खरंच करू नये.
आणि माझ्यासारखं तर अजिबात करू नये.
कसं असतं मित्रांनो, जगाची म्हण तर आई वडिलाची किंवा जुनी एक म्हण आहे की खरं बोलणारा एक टाइम जेवत नाही, पोटाला वेळेला अन्न भेटत नाही,
बरोबर आहे. आणि खोटं बोलणारा 10 वेळा जेवण पोट भरून शिना खातोय, निवांत राहतोय का तर
बेकर देतो. पण एक वेळ अशी येते की खोटं बोलणाऱ्याला त्यावेळेस अक्षरशः पाणी देखील भेटत नाही, ते नशिबात नसतंय ते.
किती पण आता खोटं बोल, पण ज्या दिवशी तू खरं जीव तोडून सांगशील, जीव तोडून बोलशील, त्यावेळेस तुझ्यावर कोण सुद्धा विश्वास ठेवणार नाही. काय माझ्यावर जे हसताय का नाही तुम्ही, तुम्हाला सांगते, तुम्हाला सांगते, तुम्हाला माहित आहे मी कुणाला बोलते कुणाला नाही. माझ्यावर हसू नका. काय ते हसावं लागतो कुणी भगवंतानं. अरे तुम्ही माझ्या गरिबीची चेष्टा करून माझ्यावर हसताय, अजून हात करू करून आ हस हस बाई
घे हाऊस फेडून बाई, काय तुला करायचं ते करून घे, अजून शिल्लक बाकी उरलं असलं तर.
घे.
आमचा भगवंत आमच्या संग आहे तोपर्यंत आम्ही कशाला भेट नाही.
ते हसायचं आहे, किती बोलायचं आहे दुसऱ्यापाशी तेवढं ग बोलून घे, माय बोलून घे, किती बोलायचं तेवढं बोलून घे. काय मला तुझ्या संग तंडत बसायला नाही टाइम, मला लय काम आहे, ती अंग भरून शिना. ज्याला लय काम असते ती लय खोलवर तर जात नसतं या. पण कसं आहे, कामातनं पण वेळ काढावा लागतो. जे आपल्याला
कुचका टपका देत, टोचून बोलत.
डोचवतो हा त्याला उत्तर ही द्यावं लागतं. का ग तर कारण म्हणल्याशिवाय चालत नाही बहिणीनं, बरोबर आहे का नाही? आणि एक माझी बहीण इतकी मस्त आहे का नाही, इतकी मस्त, त्या माणसांना परफेक्ट ओळखते आणि परफेक्ट त्यांना उत्तर पण देते. त्या बहिणीचं लय म्हणजे लय, मला त्या बहिणीचं लय भारी वाटलं बरं का. ती कुठं आहे बिचारी कुठं नाही मला माहिती नाही, पण जे मला जमलं नाही ते तिला जमलं, त्यामुळे जरा भारी वाटतंय का नाही? आ असू दे म्हणून, अहो असू दे म्हणू नका.
असू द्या, गरिबाची जाण असती एखाद्याला, किव येती.
ती सुद्धा बिचारी म्हणली असू दे म्हणायचं नाही कविता ताई, ती कुठली हाय का हाय काही माहिती नाही, पण जी सल्ला देते ती एकदम खतरनाक देते. काय तिचं सल्ला ऐकून ना एक नवीन ताकद जिवंत होती तिची, ती सल्ला देते ना ती ऐकून शिना. तू कुठली हाय का हाय काय पण माहित नाही बहिणी माझी, माझ्या जीवातले जो आदलं जन्मीचं तुझं माझं काय तर नातं असेल, त्यामुळे एवढं माझ्याबद्दल तुला वाईट वाटतंय, माझ्याबद्दल माया येते. मी सांगते माझं शॉर्ट व्हिडिओवर नंबर आहे, तर तुझं माझा व्हिडिओ बघत असशील ताई तर तू लवकर फोन कर. मला माहित नाही तू वयानं माझ्यापेक्षा मोठी आहे का मी तुझ्यापेक्षा मोठी आहे काय, पण तू बोलती ती मला भारी वाटतंय.
तर आपलं चालू आहे बघा इकडं दूध आटायला. आणि बघा हे बघा कशी उकळी आली आणि पांढरा शिपट जाय हो.
उकळी आली नाही व.
काय आलंय मग?
उतो आलं या, उकळी आली वे.
मग ही उकळतंय का नाही उकळते?
मग आता बघा खळा खळा उकळणारच की.
आणि दूध एक असं प्रकार आहे की ती उतू येतो, बाकीचं येत नाही उतू.
तर बहिणीनं दूध आपला घट असल्यामुळे बघा चवीला पण भरपूर लागतंय आणि खायला पण मस्त वाटतंय. किती जर केलं तर लगेच संपून जातंय, कारण की चव लागल्यानंतर ना.
अहो मागल्या 4 दिवसातच बनवलं होतं. आणि ते बी हिनं काय बनवलं होतं?
कुंदा
कुंदा बनवला होता. आणि तो पण असा पांढरा शिपटच होता. पोरांनी 3 दिवसात फडशा पडला त्याचा.
बरणी भरून ठेवते बहिणीनं. नसलं असलं की काय करते ती लेकरं शाळेत ना आले की चांगलं काय तर पोराशींना लागतं, दुसरं काय करून ठेवस तर की घरगुती आपण करून ठेवलं आणि लेकरासनी आपलं दिलं तरी लय भारी. आता तुम्ही म्हणसाल काय तर तुझ्यात म्हैस आहे दूध आहे म्हणून तू करून ठेवती या. ज्यांच्या घरी म्हैस नाही दूध नाही त्यांनी काय करायचं? तर बहिणीनं मला तसं म्हणायचं नव्हतं, पण आपल्यात हाय चांगलं म्हणून शिना करून लेकराशींना ठेवते.
अहो पौष्टिक आहे. आणि आता मेन म्हणजे आज आहे अमावस्या, आजपासून उद्यापासून झाला श्रावण महिना चाला, तर श्रावण महिन्यात आपल्याला लागणार आहे.
हा ही लागणार आहे.
श्रावण महिन्यात चालतंय. तुमचा पेढा असू द्या नाही तर गुलाबजामुन असू द्या. आणि गुलाबजामुन आपण प्युअर आपल्या खाव्यापासून बनवतो, त्यात कुठल्या गरायचा मैद्याचा किंवा कशाची भेसळ करत नाही, त्यामुळे ते आपल्या उपवासाला चालते. तर वय ग चालत नाही तर का?
चालतं की.
तू खाऊ नको मग मला करून ठेव.
नुसते खाव्याचं गुलाबजामुन होते तर बहिणीनं खावा जरा मळावा लागतो, खावा घट्ट करावा लागतो, तेव्हा गोळ्या बनते त्या तेलात बाहेर
खाव्याला लय म्हणजे लय चुरावा लागतो
मला गाठ शिजून जाते ते.
त्यावेळेस ती गुलाबजामुन बनते नुसते खाव्याचं. आणि प्युअर आणि टेस्ट एक नंबर. जरा पाक कमी बसतो त्यात बरं का, म्हणजे म्हणावं असं मुरत नाही तर, पण एक नंबर क्वालिटी चव लागते. तर तुम्ही एक वेळ घरी बनवून बघा. तुमची कविता ताई तर हाय हो सुग्रण, मी नाही म्हणत नाही, पण तिला येतच नाही, काय करायचं काय?
त्यामुळे ना बाई दोन दोन कडे ठेवले ते. मला काय येतंय तेव्हा काय येत नाही मला करायलाच काय येत नाही.
अहो मी सांगतोय काय, कविता ताई तुमची हाय सुग्रण हो, पण तिला येतच नाही, करायचं काय?
कुचकं बोलू नका, सगळे कुचकच बोलते ती. जी जळते ती तुमच्यावर तीच तर कुचकं बोलते ती, की घरातली अशी कुचकं बोलते ती म्हणून बाहेरची फायदा घेते ती. घरातली नीट असल्यावर बाहेरची फायदा घेत नाही ती, हसून शिना तुमची मस्करी करून बोलत नाही ती. काय तर
अरे हसणाऱ्याचा दात दिसते तर किती दिवसाचा काळ असतो.
अरे बाबा नो, लय दिवसाचा त्यांचा काळ राहून द्या, आपल्याला म्हणायचं नाही, वाईट बोलायचं नाही त्यांच्याबद्दल. फक्त त्यांनी आपल्याला वाईट बोलून ही आपली अपेक्षा. पण कसं आहे माहितीये का, एखाद्याला घाण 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 सवय,
एखादी वय जात नसते. जे जर मन पहिल्यापासून कपट आहे किंवा कपटपणा त्याच्या जया रक्तात आहे ती कधी जात नसतो.
त्याचा किती जरी आपण त्यासाठी जीव जरी तोडला तर त्याची ती सवय सोडत नसत या. काय बहिणीनं
तर इकडे चालू आहे तर बघा शेंगदाणा भाजायला. आणि शेंगदाणा भाजाय कशामुळे चालू आहे तर तुम्ही म्हणसाल एवढं शेंगदाणा, पण बनवायचं तर आपल्याला लाडू.
लाडू.
आणि इकडं चालू आहे खवा, तिकडे चालू आहे लाडूची तयारी. तर बघा कसं जोरदार तुमच्या कविता ताईनं आज बेत चालू केलाय आणि ते बी खास श्रावण महिन्याकरता. आणि ज्यांना कोणाला शेंगदाणे लाडू पाहिजे असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर, शॉर्ट व्हिडिओवर नंबर दिलाय, लगेच संपर्क साधा. आपला मुटका मसाला लाडू आणि तूप.
ज्यांना पाहिजे आहे त्यांनी माझ्याकडं घ्या, काय तसं म्हणत नाही. ज्यांना आवडतंय त्यांनी माझ्याकडं घ्या. का झालं बहिणीनं गरीबाचा काढायला नाही आज, खरं सांगते तुम्हाला.